श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज कथा वाचण्याच्या आधी तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची होती. आपण हिरण्यगर्भ ग्रंथातील कथा ऐकत आहोत आणि त्या तुम्हाला आवडत असेल तर एवढीच रिक्वेस्ट होती की कथा आवडली तर व्हिडिओ खाली श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुमच्या एक कमेंटने सुद्धा माझा उत्साह आणखीन वाढेल कथा वाचण्याचा आणि अशा वेगवेगळ्या कथा तुमच्या भेटीस आणण्याचा माझा प्रयत्न असेल. तर चला आजची कथा ऐकूया. आजची कथा आहे आठवी आणि कथेचं नाव आहे बालयोगी नरहरी. सकाळच्या दुसऱ्या प्रहरी योगीराज गुहेबाहेर येऊन एका वृक्षाखाली बसले होते. भारतातील त्यावेळच्या गत तीन ते चार दशकांची परिस्थिती फारच वाईट होती. परकीय आक्रमण, यवन आणि इतर शत्रूंनी सर्वत्र धुमाकूळ घातला होता. विशेषतः दक्षिण.